राम राम मंडळी, काय करी रेणात? मी तुम्हाला आपला खानदेशी आबा. आज मी तुम्हाला घेऊन चाललोय जळगाव जिल्ह्यातल्या एक पवित्र आणि भारी ठिकाणाकडं, पाटणा देवी मातेच्या मंदिराकडं. हे मंदिर सह्याद्रीच्या कुशीत वसले. चारही बाजूने डोंगर, झाडं आणि एकदम शांत वातावरण शे. लांबून दिसणारा मंदिराचा कळस, दगडी पायऱ्या चढत गेला की मन आपोआप शांत होईल. पाटणा देवी माता ही खानदेशची कुलस्वामिनी मानली जाते. इथं दर्शन घेतलं की मनातली भीती दूर होईल असं लोक मानतात. सकाळी लवकर आलं की थंड हवा, पक्ष्यांचा आवाज आणि भक्तांची गर्दी हे सगळं काही वेगळंच वाटतं शे. नवरात्र, पौर्णिमा आणि यात्रेच्या दिवसात इथं खूप मोठी गर्दी जमते. दूरदूरून लोक येतात मातेच्या दर्शनाला. हे ठिकाण फक्त धार्मिक नाही, तर निसर्गप्रेमी लोकांसाठी एकदम भारी शे. जर तुम्ही जळगावला कधी आलात ना, तर पाटणा देवी मातेचं मंदिर चुकूनही विसरू नका. जय पाटणा देवी माता. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि आपला खानदेशी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. येता जाता राम राम.